मंडळी नमस्कार. मंडळी, आज कडाव कर्जत इथे बिंजोडचा अड्डा पार पडत आहे आणि आजच्याच बिंजोडच्या अड्ड्यामध्ये आपल्याला एक डोळ्याचे प्राण फेडणारे आणि जबरदस्त आणि काटाकीर बिंजोड शर्यत बघायला मिळणार आहे. म्हणजे सप्तंद केसरी bakasur आणि त्याच्याविरुद्ध हिंद केसरी sarjya. मंडळी, शर्यत अतिशय मैत्रीपूर्ण आजच्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये थोड्याच वेळामध्ये पार पडणार आहे. मंडळी, कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये सप्तंद केसरी bakasurचा पेहरा नक्की कोणासोबत आहे, फिक्स पेहरा नक्की कोणासोबत आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या हिंद केसरी सुंदरचा आणि सप्तंद केसरी bakasurचा फेरा काढला कडाव ह्या फाटीवरती. मंडळी, कडाव या फाटीवरती नक्की bakasurसोबत कोण पळेल? भरपूर काही प्रेक्षकांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमेंट यायला लागले की bakasur आणि वरदान पाळणार, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि bakasur पाळणार की गुरु नाशिकचा गुरु आणि bakasur पाळणार, नक्की कोण पळेल bakasurसोबत आजच्या बिनजोडला कर्ज द्या. मंडळी, आजच्या बिनजोडमध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी bakasur सोबत पळू शकतो, म्हणजेच नाशिक एक्सप्रेस गुरु. तर मंडळी, नाशिक एक्सप्रेस गुरु bakasur आपल्याला आजच्या कडाव्या कर्जत अड्ड्यामध्ये 100% पळताना दिसू शकते. कारण की मंडळी, गुरु आणि सप्तंद केसरी bakasur आजच्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये एकत्रच बांधलेला आहे, म्हणजे एकाच ठिकाणी गुरु आणि bakasur आहे. त्यामुळे गुरु आणि bakasur आपल्याला आजच्या बिनजोड शर्यतीमध्ये एकत्र पळताना दिसतील. कारण की bakasur आणि गुरु आणि यांच्याविरुद्ध sarjya. मंडळी, sarjaचा पेहरा आणखीन फिक्सही कोणालाहीच माहिती नाही. नक्कीच लवकरच बिनजोड शर्यत पार पडणार आहे, नक्कीच आपल्याला कळेल bakasurसोबत कोण पळेल आणि sarjaसोबत कोण पळेल. नक्कीच माझ्या माहितीनुसार नाशिकचा गुरु bakasurसोबत 100% आपल्याला पळताना दिसू शकतो. गुरु आणि bakasur एकाच ठिकाणी बांधलेला आहे. तुमचं मत कळवायला विसरू नका. आजच्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये सप्तंद केसरी bakasurसोबत कोण पळेल? भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये, लवकरच अपडेट घेऊन येतो bakasurची आणि sarjaची बिनजोड शर्यत किंवा किती वाजता पार पडणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. धन्यवाद. भेटू अशाच नवनवीन अपडेट घेऊन bailgada शर्यत क्षेत्राविषयी माहिती घेऊन.